Belapur Aintapur Subhashwadi road व अशोकनगर रोड जाणारे पाण्याच्या टाकीच्या अलीकडे आज शुक्रवार दिनांक 12 रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास जिल्हा परिषद माजी सदस्य शरद नवले यांचे बंधू नितीन नवले पाटील हे चार चाकी गाडीतून ड्रायव्हर आणि नवले हे चालले असता दिगू पाटील नाईक यांच्या शेतातून रस्ता पार करून हंबीरराव नाईक पाटील यांच्या शेतात भरदिवसा आज सायंकाळी 6:30च्या सुमारास हा बिबट्या आडवा गेला. बिबट्या पाहताच नवले पाटील व ड्रायव्हरला चांगलाच घाम फुटला, कारण की हा बिबट्या दिसायला मोठा धष्टपुष्ट होता. योगायोग यांच्याकडे चार चाकी गाडी असल्याने यांना बिबट्याने काही न करता रस्ता क्रॉस करून आरामशीर गेला. विशेष म्हणजे हा रस्ता रहदारीचा असून यावेळेस नेमके कोणीही पायी किंवा मोटरसायकलवर नसल्याने अनर्थ टाळला व शाळेतील विद्यार्थी व पालक यांनी व येणाऱ्या जाणाऱ्या सावध राहून प्रवास करावा. तरी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या परिसरात बिबट्या पकडण्यासाठी पिंजरा लावावा अशी मागणी जिल्हा परिषद माजी सदस्य शरद नवले यांनी व परिसरातील राहणाऱ्या नागरिकांनी केली आहे. RKS news साठी दिलीप दायमा, बेलापूर.